CSR प्रकल्प व्यवस्थापन पुणे येथे कार्यशाळा संपन्न. रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाच्या सहयोगाने CSR helpline अंतर्गत रविवारी एक दिवसीय कार्यशाळा पुणे धायरी येथे आयोजित करण्यात आली होती. अनेकांना CSR विषयी माहीत नसते. CSR म्हणजे काय, तो कसा मिळवतात याविषयी माहिती नसते. त्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये impact analysis, proposal writing, NGO profile writing, budget writing याबरोबर सॉफ्ट स्किलची माहिती देण्यात आली. CSR हेल्पलाईनचे CEO व राष्ट्रीय कर्तव्य अभियान मुख्य संयोजक विजय वरुडकर, रोस्ट्रम इंडियाचे प्रमुख वैभव मोगरेकर यांनी कार्यशाळेत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यशाळेत पुणे, जालना, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, लातूर, अमरावती, धाराशिव, पनवेल अशा वेगवेगळ्या 12 जिल्ह्यांमधून संस्थेचे 27 लोक उपस्थित होते. त्याचबरोबर आपण जिल्हा आणि तालुका पातळीवर CSR कार्यशाळा आणि इतर प्रकल्प कशा पद्धतीने राबवू शकतो याविषयी CSR हेल्पलाईनचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजय वरुडकर सर यांनी मार्गदर्शन केले. प्रियंका घाटे, विवेक चव्हाण, विशाल वरुडकर, ज्योत्सना वरुडकर, वनिता कुलकर्णी यांनी कार्यशाळेचे आयोजन व व्यवस्थापन नियोजन केले. प्राध्यापक सुनील बेनके सर यांनी आभार मानले.